जी अदृश्य शक्ती माझ्या विरोधात काम करत होती ती अलायन्स मधून असल्यामुळे त्यांनी ह्या पद्धतीनं मला पाडण्याचा डाव मांडलेला होता परंतु तो डाव निष्ठावंत शिवसैनिकांनी उचलून लावलेला मी महेंद्र थोरवे फारसं महत्व देत नाही काटावर वाचलेले आहेत त्याच्यामुळे त्यांनी त्यांचा त्यांचा मतदारसंघ सांभाळावा कोणाला यश मिळालं त्याची जी हवा काही डोक्यात जाऊन देऊ द्यायची नसते उलट नम्रतेनेच त्याचा स्वीकार करायचा असतो आम्ही आज ब्याऐंशी त्र्याऐंशी हजार इतक्या मता मताधिक्याने निवडून आली मी मुख्यमंत्र्यांचे आणि आमच्या दोन्ही उपमुख्यमंत्र्यांचे सर्व महायुतीच्या नेत्यांचे आभार मानते की त्यांनी मला आशीर्वाद दिला मला लाडकी सारखी योजना राबवण्याची संधी दिली आणि हे यश आम्ही नम्रतेने स्वीकार करत असतो त्याच्यामुळे जेणे त्यांनी ठरवायचं असतं की त्याचं यश त्यांनी किती डोक्यात जाऊन द्यावं आणि कोण कुठला मंत्री होणार हे आमच्या पक्षाचे नेते ठरवतील हे काही कोण स्थानिक आमदार ठरवत नसतात काटावर वाचलेले आहेत इथं तिथं झालं असत तर okay. काय ती जागा कळली असती okay.